कसारा येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. वेगवेगळ्या संस्थेमार्फत असे कार्यक्रम हाती घेतले जातात आणि लोकांचा प्रतिसाद त्यात महत्त्वाचे स्थान निभावतात. या उद्देशाने कसारा येथे काँग्रेस कमिटी कसारा विभाग व कसारा शहर यांच्या वतीने 3 जुलै 2024 रोजी शेट्टे कॉलेजच्या समोर वृक्षारोपण काँग्रेस कमिटी शहापूर तालुका अध्यक्ष देवेंद्र भिरेसर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कसारा गावात प्रथमच काँग्रेस कमिटीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाला काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष देवेंद्र भिरेसर, काँग्रेस कमिटी शहापूर तालुका अनुसूचित जाती अध्यक्ष संतोष साळवे, काँग्रेस कमिटी शहापूर तालुका सचिव प्रसाद दुमडे. कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस कमिटी कसारा विभागीय अध्यक्ष रमाकांत पालवे, काँग्रेस कमिटी कसारा शहर अध्यक्ष युवराज जगताप, कसारा विभाग काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष दत्तात्रय ढवळे, कसारा शहर अध्यक्ष गौरव पाथरे, बाबू विचारे, संतोष पवार, पप्पू मोरे, विशाल चादले, विकास गांगुर्डे, आर्यन डोळस, बबलू पवार यांनी केले. News reporter Yogesh Shene, Mashal news network.